आपण पाहत आहात Satyadarshan News.
कृषी विभागाच्या महाऍग्रो ॲपचे कृषिमंत्री मुंडे यांच्या हस्ते अनावरण. राज्यात उत्पादित होणारी कृषी उत्पादने आणि शेतमालाला आता डिजिटल ई कॉमर्सचा व्यासपीठ मिळालं असून राज्याच्या कृषी विभागाच्या महाॲग्रो ॲपचं अनावरण कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते आज करण्यात आलं. तसेच या ॲपद्वारे खरेदी केलेल्या वस्तू ग्राहकापर्यंत पोहोचण्यासाठी महाराष्ट्र शासन आणि भारतीय पोस्ट यांच्या दरम्यान सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली. भविष्यात भारतातील ई वाणिज्य अडीचशे अब्ज डॉलरपर्यंत जाण्याची शक्यता आहे. याचा फायदा कृषी क्षेत्राला आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळावा यासाठी सरकारचे अशा प्रकारचे इलेक्ट्रॉनिक्स कॉमर्स मोबाईल ॲप आणि वेब मंच उपलब्ध करून देण्याचा सुरुवातीपासूनच प्रयत्न होता. पारंपरिक शेती आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा याचा मेळ घालण्याचा प्रयत्न या ॲपद्वारे केला आहे, असं धनंजय मुंडे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. या ॲपचा महाराष्ट्रातील शेतकरी, बचत गट, स्वयंसहायता गट, स्टार्टअप, लहान मोठे व्यावसायिक आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांची शेती उत्पादने, प्रक्रिया केलेली उत्पादने आणि शेतीशी निगडीत उत्पादनांची ऑनलाईन विक्री होणार असल्यानं एका नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे, असे मुंडे यांनी सांगितले.